तुम्ही कुठे असणार आहेत, तुमचे प्रश्न कुठे असणार आहेत, तुमच्या पिढ्या पुढे बर्बाद होणार आहेत, जगणार आहेत, मरणार आहेत, याच्याशी या पुढाऱ्यांना काहीही देणं घेणं नसणार आहे. आणि तरी देखील आपण त्यांच्यासाठी मरमर करतो, जीवाचं रान करतो, हे कितपत योग्य आहे? त्या भोवतीच आपलं उत्पन्न, त्या भोवतीच आपलं आरोग्य, त्या भोवतीच आपलं शिक्षण अवलंबून असणार आहे आणि पुढील प्रश्न असणार आहेत. या दृष्टीनं विचार करणारा एकतरी नेता या सर्व राजकारणामध्ये तुम्हाला दिसला का? आणि तसा काम करणारा तुमच्यासमोर आहे का? हा पहिला प्रश्न माझा तुमच्यासमोर आहे. आपल्या राज्यातील, आपल्या देशातील प्रश्न हे सुटण्यापेक्षा दर पंचवार्षिकला ते गुंतागुंतीचे होत आहे, दर पंचवार्षिकला दारिद्र्य वाढत आहे, दर पंचवार्षिकला अन्नधान्याचा प्रश्न गंभीर होत आहे, दर पंचवार्षिकला पाण्याचा प्रश्न गंभीर होत आहे, दर पंचवार्षिकला पर्यावरणाचा प्रश्न गंभीर होत आहे. आणि अशा गंभीर होत चाललेल्या प्रश्नामध्ये आपण आपल्या पिढ्यांना जन्म घालत आहोत, त्याचा विचार आपण कुठेही करत नाहीत. आपल्या पिढ्यांना पुढे काय वाढून ठेवलं आहे आणि काय असणार आहे याची दूरदृष्टी आपल्यालाच नाही तर आपल्या नेत्याकडून आपल्यासाठी त्यांनी काय करावं याची दृष्टी, याची अपेक्षा आपण का ठेवावी? आणि म्हणून विचार करणं आवश्यक आहे. जात महत्त्वाची नाही, धर्म महत्त्वाचा नाही, पक्ष महत्त्वाचा नाही, पक्षानं दिलेला वजनदार नेता महत्त्वाचा नाही. त्या नेत्याच्या मेंदूमध्ये किती वजनदार विचार आहेत, किती वजनदार संकल्पना आहेत आणि समाजासाठी, देशासाठी, राज्यासाठी आणि इथल्या पर्यावरणासाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी, इथल्या नद्यांसाठी, इथल्या तलावांसाठी किती विस्तारक भूमिका महत्त्वाची आहे हे असणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला गरज अशा माणसांची आहे. अशी माणसं शोधा, भविष्यात ही मिळणारसुद्धा नाहीत. जय जिजाऊ. नमस्कार मित्रांनो, सध्या सगळीकडे राजकारणाचं वारं सुरू आहे, राजकीय लोकांची निवडणुकांची तयारी सुरू आहे आणि आपल्या सगळ्यांची आता उत्सुकता, मनस्थिती आणि मानसिकता तयार होते आपापल्या नेत्याच्या, आपापल्या पक्षाच्या दृष्टीनं पोषक वातावरण आणि पोषक तत्व आपण वेगवेगळ्या ठिकाणी शोधतोय. आपल्या मताशी समविचारी माणसं आजूबाजूच्या गर्दीमध्ये आपण शोधतोय आणि बहुमताकडे आकडा जातोय की नाही या उत्सुकतेमध्ये आपण सगळेजण आहोत. परंतु मित्रांनो, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या, तुम्ही कुठल्याही नेत्यांचे समर्थक असू द्या, परंतु एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे आणि आपल्यासमोर ती व्यक्त करायची आहे की ज्या नेत्याला तुम्ही आतापर्यंत मतदान केलं त्या नेत्यानं आपल्या आजूबाजूचे सर्व प्रश्न सोडवले का? आणि भवितव्याच्या दृष्टीनं भविष्यकालीन आवश्यक असणारे प्रश्न निकाली निघले का? याचं आत्मचिंतन आपण प्रत्येकानं करावं आणि ते करीत असताना ते चिंतन पूर्वग्रहदूषित असू नये, ते निर्मळ असावं, हे महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, भारतात आणि राज्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये आज जशी शिक्षण, आरोग्य आणि व्यक्तिसापेक्ष अशा ज्या मानवनिर्मित आणि मानवाला अनुभूत असलेल्या ज्या गरजा आहेत, त्या गरजांचे प्रश्न आहेत, त्यापेक्षाही सर्वात मोठा प्रश्न आता पर्यावरणाचा प्रश्न देखील तितकाच गंभीर आहे. आणि त्याचबरोबर त्या भोवतीच आपलं उत्पन्न, त्या भोवतीच आपलं आरोग्य, त्या भोवतीच आपलं शिक्षण अवलंबून असणार आहे आणि पुढील प्रश्न असणार आहेत. या दृष्टीनं विचार करणारा एकतरी नेता या सर्व राजकारणामध्ये तुम्हाला दिसला का? आणि तसा काम करणारा तुमच्यासमोर आहे का? हा पहिला प्रश्न माझा तुमच्यासमोर आहे. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट आहे की आपण म्हणतो की माझा नेता माझ्यासाठी, माझ्या समाजासाठी, माझ्या मतदारसंघासाठी सर्वोत्तम आहे, सर्वोत्कृष्ट आहे आणि म्हणून मी त्याला मतदान करणार आहे. नक्की करा, हरकत काहीच नाही. परंतु ज्याला तुम्ही नेता मानता, ज्याच्याकडे संपत्ती भरमसाठ आहे, त्या नेत्यानं जयंत्या साजऱ्या करण्याव्यतिरिक्त कधी एखादा वृद्धाश्रम खोलला आहे, एखादा अनाथाश्रम सुरू केला आहे किंवा मतदारसंघातल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत वसतिगृहाची सोय केली, मोफत क्लासेसची सोय केली, असं उदाहरण तुमच्या मतदारसंघामध्ये आहे का? म्हणजे जे प्रश्न खऱ्या आपल्या जीवनामधील आहेत, गोरगरीब सर्वसामान्य माणसाचे आहेत, त्या प्रश्नावरती आपले नेते काम करत नाहीत आणि करणारही नाहीत, हेही तितकंच खरं आहे. प्रत्येकजण निवडून येतो तो राजकारणाला करिअर म्हणून पाहतो आणि म्हणूनच तो राजकारणामध्ये येत असतो, हे सत्य आहे. ज्या देशामध्ये राजकारण सेवा म्हणून करण्यापेक्षा करिअर म्हणून केलं जात असेल, ते राजकारण तुम्हाला सेवा आणि संधी आणि सुविधा कधीच देऊ शकत नाही. म्हणून इथे प्रत्येकाला करिअरच्या माध्यमातून आम्हा पैसा कमवायचा आहे, स्वार्थ साधायचा आहे आणि तो साधत असताना तुम्ही कुठे असणार आहेत, तुमचे प्रश्न कुठे असणार आहेत, तुमच्या पिढ्या पुढे बर्बाद होणार आहेत, जगणार आहेत, मरणार आहेत, याच्याशी या पुढाऱ्यांना काहीही देणं घेणं नसणार आहे.
आणि तरी देखील आपण त्यांच्यासाठी मरमर करतो, जीवाचं रान करतो. हे कितपत योग्य आहे? पक्षानं माणूस द्यायचा आणि माणसानं पक्ष निवडायचा या पलीकडे राजकारणाच्या परिसीमा विस्तारलेल्या नाहीत. आणि अशाही पद्धतीमध्ये आपण अचूक माणसं निवडण्याची घोडचूक करतो, हेच आपल्या दारिद्र्याचं खरं लक्षण आहे. आणि त्यामुळे आपल्या राज्यातील, आपल्या देशातील प्रश्न हे सुटण्यापेक्षा दर पंचवार्षिकला ते गुंतागुंतीचे होत आहे, दर पंचवार्षिकला दारिद्र्य वाढत आहे, दर पंचवार्षिकला अन्नधान्याचा प्रश्न गंभीर होत आहे, दर पंचवार्षिकला पाण्याचा प्रश्न गंभीर होत आहे, दर पंचवार्षिकला पर्यावरणाचा प्रश्न गंभीर होत आहे. आणि अशा गंभीर होत चाललेल्या प्रश्नामध्ये आपण आपल्या पिढ्यांना जन्म घालत आहोत, त्याचा विचार आपण कुठेही करत नाहीत. आपल्या पिढ्यांना पुढे काय वाढून ठेवलं आहे आणि काय असणार आहे याची दूरदृष्टी आपल्यालाच नाही, तर आपल्या नेत्याकडून आपल्यासाठी त्यांनी काय करावं याची दृष्टी, याची अपेक्षा आपण का ठेवावी? आणि म्हणून विचार करणं आवश्यक आहे. जात महत्त्वाची नाही, धर्म महत्त्वाचा नाही, पक्ष महत्त्वाचा नाही, पक्षानं दिलेला वजनदार नेता महत्त्वाचा नाही. त्या नेत्याच्या मेंदूमध्ये किती वजनदार विचार आहेत, किती वजनदार संकल्पना आहेत आणि समाजासाठी, देशासाठी, राज्यासाठी आणि इथल्या पर्यावरणासाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी, इथल्या नद्यांसाठी, इथल्या तलावांसाठी किती विस्तारक भूमिका महत्त्वाची आहे हे असणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला गरज अशा माणसांची आहे, अशी माणसं शोधा, भविष्यात ही मिळणारसुद्धा नाहीत. आणि म्हणून आत्ताच जागे व्हा. rajkaran ही नशा आहे, त्या नशेमध्ये आपलं सर्वस्व गमावून बसू नका आणि योग्य माणसं पुढे करा. चांगली माणसं ही तुमची वाट झाडतात आणि स्वार्थी माणसं तुमच्या वाटा पुसत असतात. म्हणून आपल्या वंशजांसाठी, पिढ्यांसाठी आपल्याला वाट नकोय, त्या वाटेवरती सोनेरी सुवासाची फुले उगवणारी स्वच्छ मनाची माणसं हवेत. या दृष्टीनं राजकारणाचा विचार करा. पैसा कमवणारे कमवून जातील, पण तुमच्या पिढ्या तशाच दारिद्र्यामध्ये खपतील, उकिरड्यावरती खपतील, याचा विचार करा. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.